नमस्कार खवय्ये मंडळी, मी ओमकार सावंत स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे खवय्येकट्टा. आणि आज आपल्याला जे पाहुणे लाभलेत ते आपल्यासाठी एक युनिक अशी recipe घेऊन आलेत. तर आपण जाणून घेऊया आपण काय recipe बनवत आहेत ते. आमंत्रित करूया आपल्या खवय्ये कट्टावर.
नमस्कार,
नमस्कार ताई, तुझं आपल्या खवय्ये कट्टावर स्वागत आहे. तर ताई, तू आज कोणती recipe बनवतेस आपल्या खवय्यांसाठी?
मी उडदा पापडच्या वड्या बनवणार आहे.
उडदाच्या पापडापासून वड्या.
येस,
अच्छा, फारच युनिक recipe आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही देखील ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या त्या उडदाच्या पापडाच्या वड्या. तर ताई, तुझा थोडीशी थोडीशी तुझ्याबद्दल माहिती द्या मला.
मी आहे एक अ, माझे फील्ड मी तर आहे मारवाडी, राजस्थानी आहे मी, पण मराठी चांगली येते मला.
अच्छा अच्छा
आणि दुसरी गोष्ट आहे की अ, माझं एक आहे पार्लर पार्लर आणि सलॉन्स पण आहेत माझे साईडला, business fashion, as a fashion right.
अच्छा, As a passion. अच्छा ताई, किती वर्ष झाली तू मुंबईत तुम्ही राहताय?
माझं तर फोर्थ जनरेशन इथे आहे, माहेर आणि सासरवाडी दोन्ही.
अरे अच्छा, तुमचं गाव कोणतं?
राजस्थान फ्रॉम फालना.
अच्छा, तर ताई आपण गप्पा गोष्टी करूयाच, पण त्याआधी तुझी recipe बनवते त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते आपण बघूया.
चला, हे आहे उडदाचे पापड जे पाच ते सहा आहेत.
अच्छा,
ही थोडी मोठी साईज आहे. हळद, मिरची पावडर, गरम मसाला, मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट, तीन तास उडदाची डाळ.
आणि ते तर मित्रांनो आपण साहित्य तर बघितलं काय काय आहे ते, पुढे आपण कृतीकडे वळूया. तर मित्रांनो साहित्य तर बघितलं, पुढे ताई कृती काय करायची आपल्याला सांग.
सर्वात प्रथम जे आपण भिजत घातलेली डाळ होती मुगाची दोन ते तीन तास, त्याला आपण जाडसर अशी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे.
हा, अच्छा
चम्मच ह्याच्यात आपण हळद पावडर टाकू, मिरची पावडर, गरम मसाला. मीठची क्वांटिटी क्वांटिटी मला असं वाटतं की थोडी कमीच टाकूया, because आहे ना पापडमध्ये थोडा खार पण असतो.
अच्छा, पापड खा. हो,
हा, पापड खार असतो म्हणून मला वाटतं की थोडी आपण कमी टाकूया, नाही तर जास्तीच होईल असं.
अच्छा, चवीनुसार आपण मित्रांनो मीठ टाकलंय.
हा, बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक लसूण मिरचीचा पेस्ट, बारीक चिरलेला कांदा,
हा जवळपास आपण कांदा दोन ते तीन टेबलस्पून घेतलेला आहे.
ये मग जिरा. आता हे सगळं मिक्स करायचं आपण.
अच्छा,
मी हे तुम्ही मिक्स करा तेपर्यंत मी आपण स्टीमला हे ठेवूया.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. फक्त आपल्याला खायचं नाही, आपला पण इथे हातभार लागला पाहिजे.
आणि प्रत्येकाच्या हाताची वेगवेगळी टेस्ट असते.
हो हो, माझ्याही हाताची टेस्ट लागेल थोडीशी याला. तर आपण हे एकजीव केलेलं आहे या ठिकाणी.
ओके, आपण इथे स्टीम ठेवले ऑइल स्प्रे करून, त्याच्यातच ठेवूया.
तर पुढे काय करायचं आपल्याला? हां, ओके,
ह्याच्यावरती आपण ही पेस्ट लावायची.
ठीक आहे. पदार्थ बनवण्याची ही जी कला आहे ही तू कोणाकडून आपसूक केलीस?
माझे पप्पा कुक होते गुजरातला आणि ते खूप मोठे कुक होते.
अच्छा
त्यांना ते त्याच्यानंतर आमच्या हातात पिढीपासूनच येतं. माझे आजोबा होते, त्याच्यानंतर मी ते कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे लग्नाचे वगैरे असे.
अच्छा, म्हणजे कॅटरेस टाईप.
राय हां, म्हणून हे आपण लेयर्स लावले. आता आपण ह्याच्यावरती पापड लावून स्टीमला ठेवू. डन.
हे साधारण आपण किती लेअर बनवले त्याचे? एक चार, चार ते पाच.
हे पाच लेयर्स आहेत.
ओके, ठीक आहे,
हां, चार ते पाच. स्टीम आल्यावर त्याच्यात ठेवूया आपण.
ठीक आहे.
हे वडे आपण बनवून फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो फ्रोझन करून. त्याच्यानंतर कोण पाहुणे आले की इन्स्टंट फटाफट तळून आपण त्यांना देऊ शकतो, सर्व सर्व करू शकतो.
त्यांना सर्व करू शकतो. ठीक, म्हणजे हा एक स्टार्टरचा पण पदार्थ आहे.
हां,
ताई, आपली recipe रेडी व्हायला किती वेळ लागेल अजून?
दहा ते पंधरा मिनिटे लागतील.
दहा ते पंधरा मिनिटं आपण गप्पा गोष्टी करूयात.
हां,
तुझा सगळ्यात आवडता पदार्थ कोणता?
माझा आवडता पदार्थ आहे दाल बाटी. जाम आवडते मला. <laughs> ते आमच्या राजस्थानी डिश आहे.
दाल बाटी. अच्छा, तर आपल्याला पण ही ट्राय करायला आवडेल दाल बाटी.
जरूर, ऑफकोर्स बनवूया <laughs> बनवूया.
तर नेक्स्ट टाइम तू दाल बाटी बनवू शकते. लग्नाआधी अशी कोणती डिश आहे जी तुला तुझ्या आईच्या हातची आवडायची आणि लग्नानंतर तुला तुझ्या सासूच्या हातची आवडते?
माझी मम्मी बनवायची दाल खिचडी, जे मला ना प्रचंड आवडायची आणि तिची बनवायची पद्धत आता तर सगळ्या रेस्टॉरंटला ती कॉमन झाली, तेव्हा ती युनिक होती, पण ती खूप छान बनवायची ते दाल खिचडी.
दाल खिचडी.
राईट.
आणि लग्नानंतर सासूकडून कोणती recipe तुला आवडते?
सासरवाडीला म्हणायला गेलो तर असं तर बनवतात सगळीजण छान रेसिपीज, पण मी म्हणू शकते सासू आहे, कारण की त्यांच्या हातला मूग डाळीचा हलवा मी खूप छान खाल्लाय, बनवलेला त्यांनी बनवलेला आहे.
मूग डाळीचा हलवा.
या
मित्रांनो, मूग डाळीचा हलवा मी पण ट्राय केलाय, खूप उत्कृष्ट असा मूग डाळीचा हलवा बनवला जातो. तर ट्राय करायला आम्हालाही आवडेल.
छान.
ताई, अशी कोणती recipe आहे जी तुझी स्वयंपाक करताना फसली?
हां, असं तर खूप फार वेळाला होतं काय, की बनवतो, पाहुणे गेस्ट वाढतात, मग त्यांच्यासमोर सांगू शकत नाही की आमची recipe संपली. म्हणजे जे आम्ही बनवलेलं पदार्थ संपलाय. तर काहीतरी जुगाड करावा लागतो त्याच्यात काहीतरी.
अच्छा.
पण एकदा असं झालेलं माझ्याबरोबर, की ह्यांना मी काय recipe बनव म्हणजे काय भाजीसारखं बनवलेलं, पण त्याच्यात मीठ जास्त झालेलं.
हा.
मग माझे पप्पा कुक होते, मी तुम्हाला पहिल्या अगोदर बोलली आहे. तर त्यांनी मला एक आयडिया दिलेलं होतं, की जर मीठ जास्ती झालं तर त्याच्यात त्यांना चण्याच्या पिठाचे गोळे करून टाकावे.
हो. अच्छा,
तर मी लिटरली ते ट्रिक केली आणि ती ट्रिक झाली पण कामाला, सक्सेस झाली.
सक्सेस झाली. अरे वा.
<chuckles>
तुम्हाला एक ट्रिक सुद्धा आज समजली असेल की जर तुमच्या जेवणामध्ये जर मीठ जास्त झालं तर तुम्ही चणाच्या पिठाचे गोळे, बरोबर, चणाच्या पिठाचे गोळे तुम्ही करून टाकू शकता, जेणेकरून मीठ हे कमी होईल.
हां. राइट. ऑब्झर्व्ह करतो.
अच्छा, हे माझ्या बहिणीला सांगायला पाहिजे. तर मिठाचं प्रमाण खूप तिचं जास्त असतं कधी कधी जेवणात.
<laughs> तर आता आपले झाले, ये हां, झालेत.
रेडी आपलं?
बघूया.
अरे वा, खूपच फार असा सुगंध येतोय छान असा.
वास येतोय छान? हां, छान उकडलेत त्या. आपण बघूया चेक करून एकदा.
हो,
हे बघा झाले, चिटकलं नाही.
झालेलं आहे.
म्हणजे आपण केक कसा पाहतो तसं पाहायचं.
हा,
तर आपण ह्याला बाहेर काढूया. तर आपण ते लेर पापडाचे काढून ठेवले वड्यांचे. ते परत आपण तापात ऑइल ठेवूया.
ठीक आहे, ठीक आहे. तेल मित्रांनो आम्ही कढईमध्ये घेतलेलं आहे आणि इकडे तापत ठेवलंय. तोपर्यंत आपण इथे त्याचे स्लाइस कापून घेऊया.
ते परत हे थोडे रूम टेम्परेचरवर आणायचे. आता ह्याला कट करूया आपण.
हो, तुम्हाला पाहिजे तशा तुम्ही आकारामध्ये कट करू शकता.
करू शकतो.
आम्ही तर फक्त स्क्वेअरमध्येच करतोय ना.
हम्म. डायरेक्ट छोटे पापड पण घेऊ शकतो.
छोट्या पापडमध्ये पण हे छोटं होणार ना खूप.
छोटे होतील मग ते डायरेक्ट सर्व करू शकतो. कट करायची गरज मग ते पूर्ण छोटे डायरेक्टच तळावे लागतील असे.
अच्छा, डायरेक्ट. अच्छा,
हे कट झाले.
ठीक आहे, कट झाले ते आपले.
हम्म. आपला तेल चांगलंच गरम झालंय आता.
अच्छा,
आपण हे तळूया आता आपण.
ठीक आहे, चालेल. आपण एक एक तळून घेऊया.
मला एक प्लेट लागेल हा काढण्यासाठी.
ओके,
डीप फ्राय करूया.
मी पण एक किक सोडतो, माझाही हातभार लागलेला आहे.
हा.
सगळेच टाकायचे आपण.
हो, आता सध्या जेवढी क्वांटिटी डिपेंड क्वांटिटी करते ती. हे मीडियम गॅसावर तळून घ्या.
थोडं गॅस मीडियम करतो आपण.
हम्म. आणि आपण डाळ ऑलरेडी स्टीम झाली आहे आपली.
अच्छा,
पापड जे असतात ते लगेचच फ्राय होतात, म्हणून तळण्यात एवढा वेळ जात नाही आपल्याला.
फ्राय होतं
म्हणून मी सांगते की आपण स्टोरेज करण्यासाठी आणि बेस्ट क्विक आयटम आहे जे आपण कोण इमिजिएटली आला की त्यांना सर्व करू शकतो असं आहे.
तर ते एकदम
आता हल्ली हॉटेल्समध्ये पापड, मसाला पापड हे ते आणि ते बनवायला घातले की मग नरम होतात.
हां
हे काय युनिक पण दिसायला आणि एक पापडची स्टार्टरला आलं पण बाजूला खायला, डाळ भातच्या बाजूला सगळ्यांना हवं असं पापड वगैरे.
हां हो बरोबर. एक तोंडी लावायला लोणच्यासारखं पापड आपण एक क्रंचीनेससाठी स्टार्टर घेऊ शकतो.
हा राईट, क्रंचीनेस सारखं.
तरी आपण हे फ्राय करतोय तोपर्यंत तुला एक प्रश्न विचारतो.
हा विचारा.
आपल्या खवय्ये कट्ट्यातल्या आपले जे सदस्य आहेत किंवा सबस्क्रायबर आहेत, त्यांना व्ह्युअर्स आहेत, त्यांना तू काय संदेश देशील?
मी असं म्हणू शकते की जसं की आम्ही हे सगळे पदार्थ याच्यापेक्षा काही खूप काही युनिक करत राहतो, पण ते फक्त आपल्या किचन पर्यंतच सीमित राहतात, त्याच्या बाहेर पडत नाही. फक्त जास्तीत जास्त आपल्या फॅमिलीतले लोक असं अरे वाव काय छान बनवलं ते अजून बनव असं म्हणतात, पण जे बाहेर प्रेक्षकापेक्षा आणण्यापेक्षा खवय्याचा एक कट्टाचा एक प्लॅटफॉर्म म्हणू शकते मी.
तर मित्रांनो, खवय्ये कट्टाने तुमच्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म निर्माण केला आहे की तुम्ही तुमची recipe, युनिक recipe इथे तुम्ही येऊन शेअर करू शकता, तुमची कला इथे तुम्ही जोपासू शकता. तर आज ताईनी प्रयत्न केला आहे, तिने इथे येऊन तिची सुंदर अशी recipe बनवली आहे, ती तिची कला जोपासते. खूप खूप अभिनंदन ताई तुझं.
Thank you.
Recipe बनवतेस तर तू काय संदेश देशील आपल्या खवय्यांना?
जसं की आता आता आईचं हाताचं जेवण तर सगळीच जण जेवतात. जसं तुमच्यासारखे य टीन एज वाले जे लोक आहेत पोरं, जे बॅचलर्स राहतात वगैरे आहे, ते जे ज्यांना टिफिन मध्ये मम्मी पण हे फ्रोझन करून देऊ शकते, आणि टीन एजचे पोरे ते काहीतरी मला असं वाटतं की पोरांनी पण हे सगळ्यामध्ये इंटरेस्ट घ्यावा, कारण सगळं हे बायकांचंच काम नाहीये आणि तेही मम्मीला देऊ शकतात बनवून असं आहे.
<laughs> हो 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 नक्कीच.
आणि मला वाटतं की हा इकडनं खवय्या कट्ट्यावर recipe बघितल्यानंतर ते इंटरेस्टेड असतीलच.
हो हो नक्कीच. I hope मित्रांनो तुम्ही सुद्धा इंटरेस्टेड असाल तुमची recipe इथे येऊन बनवण्यासाठी.
हे आता आपले झाले, काढूया.
तर मित्रांनो बघू शकता सुंदर अशी आपले recipe ही तयार झाली आहे.
आता तू सर्व कर.
आपण लगेच प्लेटिंग करून घेऊया. खवय्ये मंडळी, आपल्या मुगडाळीच्या पापडापासून बनवलेल्या वड्या या तयार आहेत. तर ताई, खूप सुंदर अशी ही recipe बघूनच वाटते.
हा, ह्याच्यात क्रंचीनेस बघा किती आली ते
आपण हा
आणि त्याचे पाकळ्या सुटल्यात लेअर.
हो
आपण जे फील केलेली ती डाळी सुद्धा शिजलेली आहे.
हो हो
तुम्ही सर्व करू शकता.
नक्कीच चवच करायला आलोय मी ते.
<laughs>
तर तू पण एक ट्राय कर.
हा,
सो डीपसाठी आम्ही टोमॅटो सॉस घेतलेला आहे. हम्म, हम्म, हम्म. मित्रांनो, क्रिस्पीनेस तुम्ही बघू शकता. आम्ही जे खातोय, जे दाताखाली क्रंचीनेस येतो आणि आतून नाही मी सांगू नाही शकत. उत्तम अशी recipe झाली आहे ताई.
Thank you.
तुम्ही देखील शंभर टक्के ही recipe घरी ट्राय करा. काहीच याच्यात अवघड असं काही नाही, एकदम सोपी recipe आहे. आणि ताई, आपल्या प्रेक्षकांना काय सांगशील आपल्या चॅनलबद्दल?
बस तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि नवीन recipe चा लाभ घेत राहा घरी.
<laughs> तर ताई, तू आमच्या खवय्ये कट्टाला भेट दिलीस त्याबद्दल तुझे मनपूर्वक आभार. तर फक्त आभार नाही मानणार आहे, तर आमच्या खवय्ये कट्टाकडून हिला तुम्हाला छोटीशी भेटवस्तू.
Thank you, धन्यवाद. Thank you.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आमच्या खवय्ये कट्टाला भेट द्या, तुमची नवनवीन recipe आम्हाला आमच्याशी शेअर करा. तुम्हाला जर तुमची recipe शेअर करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये एक नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, माझी टीम तुम्हाला नक्कीच नक्कीच संपर्क करेल. सो भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. लक्षात ठेवा, खवय्यांच्या हक्काचा कट्टा खवय्येकट्टा. धन्यवाद.
Thank you.